इकडे समोर स्माइल. मॅम, थोडं क्लोज आहे. समोर बघा. एक समोर बघायचं.
तर नागरूत दादांनी सुट्टी घेतली आणि त्या सुट्टीमध्ये ते कामं केले, म्हणजे जे पेंडिंग कामं असतात ते सुट्टीमध्ये केले आणि जेवढं काही पेंडन्सी असेल ती काढण्याचा प्रयत्न केला. कॉप ऑफ the month माननीय मुख्यमंत्री साहेबांची संकल्पना होती 100 दिवसाची. तुम्ही प्रत्येकाने पोलीस स्टेशनला या अगोदर जर तुम्ही आले असेल तर तेव्हाचं पोलीस स्टेशन आणि आत्ताचं पोलीस स्टेशन फार बदललेलं आहे. नागरूत दादांकडे काम होतं सर्वांकडून काम करून घेणं आणि त्याचा पाठपुरावा करून पत्रव्यवहार करणं. तर आमचं जे रेकॉर्ड होतं नाश करायचं होतं आणि फार पूर्वीपासून ते रेकॉर्ड होता, म्हणजे केव्हाच असेल आम्हालाही माहीत नाही, एवढं जुनं रेकॉर्ड होतं. आणि नागरूत दादा एवढ्या ह्याच्यातही प्रत्येकाच्या मागे लागून प्रत्येक रेकॉर्ड नाश करायला ते स्वतः होते, सोबत होते. म्हणजे एवढ्या उन्हाळ्यात तुम्ही सर्व नातेवाईक नक्की तिथे आलेले, नक्कीच त्यांचा रिटायरमेंटचा सर्वजण आधारस्तंभ बना, कारण की पोलीस प्रशासनात काम करताना खूप वर्कलोड असतो आणि याच्यातून ते आता बाहेर निघालेले आहेत, त्यांना आता कुठेतरी शांतता भेटेल. नक्कीच चार दहा मुलं केल्या असतील नसतील मला माहीत नाही, पण ताईंच्या इच्छेप्रमाणे ताईंच्या ज्या ज्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील, मी तर एवढं सांगेल की पोलीस काम करताना घरातल्या ज्या ज्या आपल्या व्यक्ती महिलांच्या ज्या मुलांच्या इच्छा अपूर्ण राहिल्या असतील त्या आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि सर्व नाते तिथं आले, आवर्जून हजर राहिले, त्यांचंही मी माझ्या पोलीस प्रशासन आणि कुटुंबाच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आजचा कार्यक्रम जो आहे तो सरांनी सांगितलं, बाबू सरांनी, आनंदाचा आहे, तेवढा दुःखाचा पण आहे. त्यांच्यासाठी आनंदाचा आहे का त्यांचा परिवाराला वेळ जाते, म्हणजे त्यांची एक इनिंग आता संपली, आता दुसरी इनिंग चालू झाली. तर सरांनी सांगितलं का आता त्यांना फिरायचा सल्ला दिलेला आहे.
एक ती जी साखळी आहे त्यातली एक कडी आज इथनं जाते. कदाचित त्यानंतर असेच आमच्याकडे अधिकारी येतील किंवा मुन्शी येतील याची अपेक्षा करतो. दादांनी त्यांच्या सेवानिवृत्ती काळात
व उपस्थित सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी व नातेवाईक जेवढे आले, मी नागपूर दादासोबत 1.5 वर्षापासून काम करतोय. आम्ही एकाच टेबलच्या जवळपास काम करत होतो आणि दररोज एकमेकांची भेट व्हायची. एक दिवस बी ते नाही आले तर आम्हाला असं वाटायचं, बाबा काय झालं, का नाही आले, तर आमची एकमेकाला विचारणा व्हायची. आता
केलेली आहे, एकदम स्वावलंबी नोकरी आहे, कामामध्ये एकदम पारदर्शकपणा आहे, ते कामगिरी प्रामाणिकपणे घेतलं आहे. त्यात ते आपला सेवानिवृत्त होत आहे, तर त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्या पोलीस स्टेशनकडून शुभेच्छा. Thank you.
युवराज यांच्या रिटायरमेंट फंक्शनच्या साठी, तर मला त्यांच्याविषयी सांगण्याचा फार अभिमान वाटतोय की त्यांनी त्यांची स्त्री संपत्ती कठोर कठोर सेवा आहे पूर्णपणे व्यवस्थित पार पाडली.
1994मध्ये भरती झाली पोलीस खात्यामध्ये. त्यांनी 1996मध्ये त्यांची माझी भेट भरतीच्या टायमाला झाली आहे. ते आम्हाला ग्राउंडला ढोल चढायचा कसा हे शिकवायला ते तिथे होते नागपूर दादा आम्हाला.
1994मध्ये लागलो होतो. माझे एकूण 20 वर्ष सेवा झाली. प्रथम पोलीस स्टेशन माझं पोलीस मुख्यालय झालं, त्याच्यानंतर शहर पोलीस स्टेशन, त्यानंतर वरणगाव पोलीस स्टेशन, जिल्हापेठ पोलीस स्टेशन आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन. माझे एकंदरीत चांगली सेवा झाले, समाधानी झाले, प्रामाणिकपणे नोकरी केली, मला सेवेची संधी मिळाली, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार मानतो. एवढं बोलून मी माझे